आषाढ महिन्यात आपल्याकडे पूर्वीपासून एक परंपरा चालत आलेली आहे, तर ती म्हणजे तिखट पुऱ्या व गोड पुऱ्या. तर घराघरात ह्या तिखट आणि गोड पुऱ्या केल्या जातात, तर काही ठिकाणी पुऱ्यांच्या ऐवजी कापण्या देखील केल्या जातात. तर ह्या कापण्या खूप खुसखुशीत आणि मस्त झालेल्या आहेत आणि गुळापासून केलेल्या असल्यामुळे ह्या पौष्टिक देखील आहेत, करायला देखील खूप सोप्या आणि साध्या आहेत. तर अजिबात वेळ न घालवता आपण खुसखुशीत ह्या कापण्या करायला घेऊयात. तर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा बडीसोप घालायची आहे आणि या ठिकाणी मी सुंठेचा तुकडा थोडासा ठेचून घेतलेला आहे, तर तो आपल्याला ह्या मिक्सरमध्ये घालून घ्यायचा आहे आणि याची थोडीशी जाडसर अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर साधारण या पद्धतीने आपली ही बडीसोप सुंठेची पावडर तयार आहे. तर एक पातेलं घेऊयात आणि ह्या पातेल्यामध्ये आपल्याला 1.5 वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. तर गूळ हा किसून घेतलेला आहे आणि 1.5 वाटी यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आणि जी आपण सुंठ व बडीसोपची पावडर केलेली आहे तर ती यामध्येच घालायची आहे आणि हे पातेलं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला याचा पाक होऊ द्यायचा नाही, फक्त आपल्याला गूळ हा मेल्ट होऊ द्यायचा आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्णपणे गूळ हा वितळून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला पाक होऊ द्यायचा नाही आहे, तर फुल गॅसवरतीच आपण पूर्णपणे गूळ वितळून घेऊयात. तर आता इथे गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. तर या ठिकाणी गॅस बंद करूयात आणि पातेलं आपण खाली घेऊयात. आणि पूर्ण पाणी थंड झालं कीच आपल्याला हे पीठ कापण्याचं मळून घ्यायचं आहे. तर आता आपण पाणी थंड झालं की गाळणीच्या साहाय्याने पाणी गाळून घेऊयात. तर या ठिकाणी सुंठ व बडीसोपची जाडसर पावडर केलेली असल्यामुळे आपण हे पाणी गाळून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही अगदी बारीक पावडर जरी डायरेक्ट पिठामध्ये घातली तरी चालेल. तर आता इथे आपलं पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर अगदी हात जरी घातला तरी अजिबात पाणी चटका बसत नाही आहे. तर आता आपण पीठ मळायला एका ताटामध्ये पीठ घेऊयात. तर इथे मी गव्हाचं 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे. तर ह्या वाट्याच्या साहाय्याने मी 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि याचमध्ये आपल्याला 3 चमचे बारीक रवा घालून घ्यायचा आहे. तर या चमचेच्या साहाय्याने मी 3 चमचे रवा घालून घेतलेला आहे आणि 3 चमचे आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी चिमूटभर आपल्याला या ठिकाणी मीठ घालायचं आहे. आणि ज्या चमच्याने आपण रवा व बेसन घेतलेला आहे तर त्या चमच्यानेच आपल्याला कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता तेल भरपूर कडकडीत गरम केलेलं आहे. तर कडकडीत गरम तेलामुळेच ह्या कापण्या खुसखुशीत होतात. तर आता छानपैकी आपल्याला व्यवस्थित हे तेल ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि छान तेल आपलं पिठाला मिक्स झालं की आपण जे गुळाचं पाणी केलेलं आहे तर ते पाणी घालून आपल्याला ह्या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर अगदी थोडं थोडं सुरुवातीपासून आपल्याला पाणी घालायचं आहे, एकदम पाणी अजिबात घालायचं नाही आहे.
तर एवढ्या पिठासाठी आपण जे गुळाचं पाणी केलेलं होतं तर ते पूर्णपणे आपल्याला पाणी लागणार आहे आणि थोडंफार जर कमी पडलंच तर तुम्ही साधं पाणी देखील घेऊ शकता. तर इथे आपल्याला जास्तीचं पाणी अजिबात लागणार नाही, कारण एवढ्या पाण्यातच आपलं हे पीठ मळून व्यवस्थित होईल. तर या ठिकाणी हे पीठ आपल्याला घट्टसरच मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही सैलसर पीठ मळून घेतलं तर कापणे ह्या लूज पडतात आणि मऊ देखील होतात. तर खुसखुशीत होण्यासाठीच आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर आता पूर्णपणे हे पाणी आपलं या पिठात घालून घेतलेलं आहे. तर पीठ आता छान मळून झालेलं आहे. तर अगदी थोडंसं मऊ करून घेऊयात आणि झाकणी ठेवून साधारण आपल्याला या पिठाला अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तर अगदी थोडंसं तेलाचा हात घेऊन हे पीठ व्यवस्थित मऊ करून घेतलेलं आहे आणि यावरती झाकणी ठेवून आपण अर्धा तास भिजत ठेवूयात. तर इथे आपला अर्धा तास झालेला आहे. तर पीठ छान आपलं भिजलेलं आहे. तर पुन्हा एकदा मऊ करून घेऊयात आणि साधारण आपण जी पोळी करतो त्यापेक्षा थोडं जास्त आपल्याला ह्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी आपल्याला जाडसरच लाटून घ्यायची आहे. तर पोळपाटावरती थोडंसं तेल लावून घेऊयात आणि ही पोळी लाटून घेऊयात. तर इथे पिठाचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर छान घट्टसर मळून घेतलेला असल्यामुळे पीठ अजिबात खाली चिटकत नाही आहे. तर छान अशी आपली गोलाकार मस्त जाडसर अशी पोळी तयार झालेली आहे. तर यावरती आता आपल्याला थोडीशी खसखस घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा बेलण्याने व्यवस्थित ती खसखस खाली लागेल असं बेलणं त्याच्यावरती फिरून घेऊयात, म्हणजे खसखस व्यवस्थित आपली ह्या कापण्याला चिटकून राहील. तर त्यासाठी पुन्हा आपल्याला बेलण्याने व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे. तर आता दुसऱ्याही साईडनं आपण पोळी पलटी मारून त्यावरती खसखस घालून घेऊयात. तर खसखस घातल्यामुळे ह्या कापण्या दिसायला तर छान दिसतात आणि खायला देखील छान लागतात आणि सुंठ व आपण बडीसोप घातलेल्या असल्यामुळे त्याची देखील टेस्ट ह्या कापण्यांना छान लागते. तर आता छानपैकी आपली ही पोळी लाटून झालेली आहे. तर चाकूच्या साहाय्याने आपल्याला याच्या स्क्वेअर किंवा शंकू आकारामध्ये कापण्या तयार करून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी जर तुम्हाला ह्या कापण्या करायच्या नसेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने गोल अशी याची पुरी देखील करू शकता. तर या ठिकाणी आपल्या या पद्धतीने ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत. तर काढून घेऊयात आणि ह्या कापण्या थोड्याशा जाडसर ठेवल्या तर शेवटपर्यंत खुसखुशीत राहतात, कडक अजिबात होत नाहीत. तर गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि ह्या आपण कापण्या तळून घेऊयात. तर गॅस सुरुवातीला आपल्याला पूर्ण मोठा करून तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि कापण्या तळताना आपल्याला मीडियम फ्लेमवरती कापण्या तळून घ्यायच्या आहेत आणि हलकासा लालसर कलर येईपर्यंत ह्या कापण्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत.
तर कापण्यांना छान कलर आलेला आहे, व्यवस्थित तळून झालेला आहे. तर ह्या कापण्या काढून घेऊयात आणि राहिलेल्या कापण्या देखील या पद्धतीने तळून घेऊयात. तर तुम्हाला ह्या झटपट अगदी सहज होणाऱ्या gulachya kapnya नक्कीच आवडल्या असतील. तर आवडल्यास या पद्धतीने करून पहा आणि कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. तर पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.